महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री यांना लाज वाटायला हवी. आम्ही आपणास महाराष्ट्र गुजरातच्या रस्त्याची वस्तुस्थिती दाखवत आहोत. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच महानगरपालिकेचे बांधकाम विभाग लाचखोरीला काहीतरी सीमा असते, परंतु बांधकाम अधिकाऱ्यांच्या निर्लज्जपणा बघा, गुजरातच्या अधिकाऱ्यांचे आणि मंत्र्यांची प्रामाणिकता बघा. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण देश विकायला निघाला आहात. आपल्या मंत्र्यांनी निर्लज्जपणा करण्याचं कुठंच सोडलेलं नाही. आपली मानप्रतिष्ठा विकून काढली आहे. आता तरी जागे व्हा. भ्रष्टाचारी अधिकारी मंत्र्यांना टक्केवारीपासून मुक्त करा. नेते यांना पदापासून मुक्त करा. युगातील स्वराज्य संस्थांमध्ये मतदार यांची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. अरे, तुम्ही कोणाशी युती करा, परिणामाला सामोरे जा, असा गंभीर इशारा महाराष्ट्राची भूमिका आपली जनता आपणास देत आहे. दखल घ्या. महाराष्ट्रातील सरकार तुमचं आहे, गुजरातमध्ये तुमचंच आहे, पण तुलनात्मक रस्त्यांचे परिणाम बघा आणि शरम असेल तर मंत्री आणि अधिकाऱ्यांना याचे दाखले घेण्यास भाग पाडा. संतप्त प्रतिक्रिया ग्रामीण भागातील नागरिक देत आहेत. संचालक भरत गोसावी.